ही जी साडी दिसते तुम्हाला, तर अंदाजा करा की ही साडी किती वर्षापूर्वीची असेल आणि अजूनही ती खूप चांगली साडी आहे बघा. आणि साडीची किंमत तुम्ही ऐकता, साडीची किंमत तशी खूप कमी आहे, पण ती माझ्यासाठी खूप मौल्यवान साडी आहे. कारण ज्यावेळेस ही साडी विकत घेतली होती त्यावेळेस माझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी होती. कारण नेमकीच माझी आई वारली होती आणि माझे मिस्टरसुद्धा दुसरीकडं राहत होते आणि माझ्या एकटीवर घरची जिम्मेदारी पडली होती पूर्ण. माझा मुलगा त्यावेळेस जेमतेम 3 वर्षाचा होता, 4 वर्षाचा होता त्यावेळेस. आणि भाऊ, माझे आई वडील दोघं पण वारले होते आणि भाऊ होता 21 ते 22 वर्षाचा माझा भाऊ होता आणि मी त्याच्यापेक्षा मोठी होते. मग आता सगळी जिम्मेदारी माझ्यावर येऊन पडली होती. कारण माझ्या भावाचं लग्न जर मी त्या वर्षी नसतं केलं, म्हणजे आमच्या महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे की 1 वर्षाच्या आतमध्ये मुलगा असो मुलगी असो, आईवडील वारल्यानंतर एक वर्ष श्राद्धाच्या आतच त्याचं लग्न करावं लागतं आणि जर त्यापेक्षा जास्त उशीर झाला तर मग 3 वर्ष लग्न करता येत नव्हतं. म्हणून त्याच्या लग्नाची जबाबदारी ही माझ्यावर पडली होती. मग मी ही साडी त्याच्या लग्नासाठी माझ्यासाठी खरेदी केली होती 2004 या वर्षी, कारण 2003ला माझी आई वारली होती आणि 2004ला आम्हाला त्याचं लग्न करायचं होतं. तर लग्नाची पूर्ण तयारी, खर्च सगळा मलाच करायचा होता, कारण बघणारं दुसरं कोणी नव्हतं. तर त्यावेळेस ही साडी आजकाल फक्त मी 400 रुपयात माझ्या स्वतःसाठी ही साडी घेतली होती लग्नासाठी बघा. आणि आज किती म्हणजे किमतीच्या साड्या घेतात लोक स्वतःसाठी, कमीत कमी 5000ची तरी साडी घेतात. आता ही 400 रुपयाची साडी कुठं आणि 5000ची साडी कुठं, म्हणजे ह्याला झालेत आता समजा 22-23 वर्ष तरी होत आले आहे 2004ला, 24 वर्ष समजून चला. आता 24 वर्षापूर्वीची ही साडी आहे, पण अजून ती किती छान ठेवलेली आहे मी. ही एक आठवण आहे की मी त्या जिम्मेदारीत असताना मी स्वतःसाठी काहीसुद्धा घेऊ शकले नव्हते. म्हणजे किती विचित्र परिस्थिती होती त्यावेळेस. म्हणजे गरिबी परिस्थिती असल्यामुळं मी फक्त भावाच्या लग्नासाठी 400 रुपयाची साडी खरेदी केली होती गेल्या 20 वर्षापूर्वीची.
म्हणजे ज्याच्यावर जिम्मेदारी असते त्या माणसाला खरंच म्हणजे पूर्ण परिवाराला घेऊन चालावं लागतं. त्याला काही असो नसो हे कोणीच बघत नसतं. लेकरं जरी असले आपले, त्यांना लहानाचे मोठं करा, पण ते कधीच पाहत नाहीत की फाटके कपडे आपल्या आईवडिलांनी घातलेले आहेत, कर्त्या पुरुषानं घरातल्या. माझे वडीलसुद्धा तसेच होते. अपार कष्ट केलं माझ्या वडिलांनी. अक्षरशः नोकरीला होते गव्हर्मेंट सर्व्हिसला, पण कुटुंब चालवावं लागत होतं. 4-5 लेकरं, ते स्वतः, आई वडील, येणार जाणार, 3-4 बहिणी होत्या, सगळ्यांचं त्यांना बघावं लागत होतं. आणि पूर्वीच्या काळी कसं होतं की पटकन पगारी होत नव्हत्या, म्हणून त्यांना दुसरं काम करावं लागत होतं, कारण पगारीवर एवढं भागतच नव्हतं ना. सगळे शिकणारी मुलं होते, त्याच्यामुळं आईला कुठं ते घराबाहेर जाऊ देत नव्हते. तर मग आमच्या वडिलांनी दिवसभर ड्युटी करायची, 3:30-4ला ते घरी आले की ज्या दगडा शिक्षणाला पैसा लागायचा. आम्ही सगळे लहान लहान होतो त्यावेळेस, म्हणजे एवढी गरिबी परिस्थिती आम्ही बघितलेली आहे. आणि आजकालच्या म्हणजे सगळ्यांना पुरून उरणारे वडील असतात, प्रत्येक घराघरामध्ये ही कहाणी आहे, पण समजून घेणारी मुलं नाही राहिली आता. कारण माझ्या वडिलांनी एकच त्यावेळेस सदरा म्हणायचे, खमीस म्हणायचे, म्हणजे शर्टाला, तर ते म्हणजे रोज रात्री धुवायचा 2 दिवसाआड आणि वाळू घालायचा आणि तोच ते घालायचे. म्हणजे सगळ्यांची बरोबरी करायचे, पण स्वतःला कधी त्यांनी कपडे घेतले नाहीत. प्रत्येक सणाला सगळ्या लेकरांना कपडे असायचे, पण माझ्या वडिलांना कधीच नसायचे. आजही तीच परिस्थिती घराघरात पाहायला भेटते की घरातला जे करता व्यक्ती राहतो ना, तो अगोदर सगळ्यांना कपडे घेतो आणि मग राहिलेल्या उरलेल्या पैशातून तडजोडीतूनच तो स्वतःसाठी कमी पैशाचे कपडे घेतो. हे मी खूप अनुभवलं आहे, जवळून बघितलं आहे मी, आणि मी स्वतः पण त्यातूनच गेलेली आहे. वयाच्या 22व्या वर्षापासून मी स्वतः सगळं सांभाळलं आहे. मुलाचं शिक्षण सांभाळलं आहे, तुम्हाला सांगते, भावाची जिम्मेदारी सांभाळली आईवडिलाच्या नंतर, त्याचं लग्न स्वतःच केलं. आता ह्या साडीवरून मला ते सगळं आठवलं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की अडचणी प्रत्येकाला अनंत येतात जीवनामध्ये, खूप अडचणी येतात, त्या अडचणी फेस करावंच लागतात सगळ्यांना. पण प्रत्येक मुलानं किंवा प्रत्येक मुलीने आपल्या आईवडिलांना समजून घेतलं पाहिजे, त्यांच्या अडचणी, त्यांना म्हणजे काय त्रास होतो ते सुद्धा समजून घेतलं पाहिजे. पण आजकाल कोणी स्वतःकडे जास्त लक्ष देतात लोक. मुलं झालं, मुली झालं, स्वतःची स्वप्न साकार करायची पडतात त्यांना. आईवडिलाशी काही घेणं देणं नसतं, अशी इतकी स्वार्थी पण असतात.
घरामध्ये काय लागतं, काय नको, टोटल महिन्याचा किराणा, लेकरांचा शाळेचा खर्च, हे सगळं आईवडिलांनाच बघावं लागतं. आणि तेवढं करून जे उरल त्यातून ते स्वतःसाठी अतिशय कमी प्रमाणात पैसा खर्च करतात. आणि पुन्हा आईवडिलांना असं वाटतं, जर आपण ह्याच पैसा जर वाचवला तर उद्या याचं काही ना काहीतरी कामात येईल, म्हणून ते स्वतःच्या इच्छा, स्वप्न सगळं बाजूला ठेवतात. आजकाल आपण बघतोय कितीतरी लोक त्यांनी आपल्या मुलांना डॉक्टर केलंय, इंजिनियर केलंय, बरेचसे विदेशामध्ये शिकून तिकडेच सेटल झालेत लोक, पण आपल्या आईवडिलांना बघायला पण येत नाहीत. वेगवेगळे सोशल मीडियावर आपण व्हिडिओ बघतच असतो ना, की कशा प्रकारे मुलं शिकून विदेशामध्येच तिकडच्याच बायका केल्या, तिकडंच सेटल झाले, इकडं आई वडील त्यांचे काय हाल होतात काय नाही होत ते सुद्धा पाहायला त्यांना वेळ नसतो. आणि एक व्हिडिओ आपल्या मोबाईलवर येत असतात अनाथ आश्रमातले. एका डॉक्टरचा व्हिडिओ मी बघितला होता की दोन मुलं असतात त्यांना, एक मुलगी एक मुलगा, आणि दोघांनाही शिकून त्यांनी डॉक्टर केलेलं आहे. तर ती मुलं विदेशामध्ये राहतात आणि आईवडिलांची कधी फोन करून चौकशी केली नाही. त्यातून मग आईचं निधन होतं म्हणून वडील मुलांना फोन लावतात, तर ते मुलं तिकडनं सांगतात की आमचं येणं होत नाहीये, तुम्ही गाववाल्यांना सोबतीला घेऊन इतर नातेवाईकांना घेऊन त्यांचा अंतिम संस्कार करा. आणि अशा अवस्थेमध्ये अशी मुलं नसलेली परवडतात माणसाला. आणि नंतर स्वतः तो माणूस MD doctor होता. MD doctor असून त्याची पण म्हणजे कोणी काळजी घ्यायला नव्हतं, म्हणून गावातल्या इतर लोकांनी जमा होऊन त्यांना सांगितलं की तुम्ही एखाद्या चांगल्या अनाथ आश्रमामध्ये जा, तिथं तुम्ही राहा, भलेही तिथं पैसा का देणं होत नाही पण तुम्ही तिथं राहा. शेवटला ते आजोबा त्या एका अनाथ आश्रमामध्ये जाऊन राहिले आणि शेवटच्या घटका मोजत असताना तिथल्या जो संचालक होता त्यांनी मुलांना फोन करून सांगितलं की वडिलांची तब्येत खूप सिरियस आहे, एकदा येऊन तुम्ही भेटून जा. पण तरी त्यांची मुलं भेटायला नाही आली. शेवटी मेल्यानंतर त्या मुलीला पण फोन लावला आणि मुलाला पण लावला, तरी पण ते म्हणले की आमचं येणं होत नाही, तुम्हीच अंतिम संस्कार करा. शेवटी त्या आश्रमाच्या जो संचालक होता त्यानंच पाणी पाजलं आणि सगळ्या विधी पूर्ण केल्या ज्या बी असतील त्या. मग इतकाली मुलं शिकून आई वडिलांचं काय खरं आहे हो, खरंच सांगा. जर ह्या मुलांनी आपल्याच आईवडिलांना नाही पाहिलं तर आपली कष्ट काय कामाची आहेत, नाही का?
म्हणजे आपण पोटाला मारायचं, सगळी स्वप्न तशीच ठेवायची, हवा तो कपडा कधी घालायचा नाही, पाहिजे ते कधीच खायचं नाही, का आता हा पैसा जर उरेल तर आपल्या लेकरांना कामं येईन, आणि तीच लेकरं आईवडिलांना बघत नाहीत. हे किती मोठं दुःख त्या आईवडिलांना होत असेल याची कोणीच काळजी नाही करत, विचारसुद्धा नाही करू शकत. आज ह्या साडीमुळं मला माझ्या 20 वर्षापूर्वीचं सगळं आठवलं की ही साडी मी लग्नामध्ये फक्त 400 रुपयात घेतली का, तर पाठीमागं कोणी पाहणारं नाही आहे, कोणी करणारं नाही आहे, आणि हे एवढं लग्न आपल्याला पूर्ण करायचं आहे भावाचं, म्हणून मी नवरीसाठी महागातल्या साड्या घेतल्या, भावासाठी चांगले कपडे घेतले, तुम्हाला सांगते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी चांगल्या साड्या घेतल्या प्रत्येकाला, पण मी स्वतःसाठी फक्त 400 रुपयाची साडी घेतली. या गोष्टीवरून मला माझं आठवलं. आज कपाट म्हणजे लावत असताना साड्या मला ही साडी दिसली आणि माझं पूर्वीचे दिवस आठवले. म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे की किती अवघड समस्या असतात. म्हणजे आपण किती जरी कोणाला जीव लावला तर त्याचा काहीच फायदा होत नाही. म्हणून आपण हे मनुष्य जन्म एकदाच आहे. आपण आता या अगोदरचे बरेचसे लोक बघितलेत की ते स्वतःसाठीच हे करताना हे दिसत आहे. प्लीज कमेंट करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, काही प्रश्न असेल तर विचारा. मी काय खरं बोलते की खोटं बोलते, माझं बोलणं की कुठपर्यंत म्हणजे खरं वाटतंय ते पण मला सांगा कमेंटमध्ये. मी आपली बोलत चाललेली आहे त्याच्यामुळं. तर साडी पाहून मला माझं आठवलं गेल्या 20 वर्षाखालचं की तेव्हा काय परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे. म्हणून मी आता स्वतःसाठी जगते, मी स्वतःचाच विचार करते. माझी कर्तव्य मी पूर्ण पार पाडलेली आहेत. भावाचं लग्न केलं, त्याला वडिलाच्या जाग्यावर जॉबला लावलं गव्हर्मेंटच्या, माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलं, तो इंजिनियर झाला, त्याचं लग्न झालं, ते सगळ्यांचं सगळं चांगलं झालं. आता मी स्वतःसाठी जगणार आहे. स्वतःसाठी मी खूप म्हणजे कॉम्प्रोमाइज केलं प्रत्येक वेळेला की नको, आपण एवढ्या महागाची साडी घेतली तर त्याचं काय होणार आहे, चिरगुटच आहे, फाटून जाईल. म्हणून मी कधीच महागाचे कपडे नाही घेतले. मी चांगली ज्वेलरी पण नाही घेतली स्वतःसाठी. मी म्हणजे एकदम साधी सिंपल राहिले आणि साधी सिंपल राहूनच मी सगळं केलं. कारण मला वाटायचं हे 2 पैसे जर उरले तर याच्यात काहीतरी दुसरी गोष्ट चांगली येऊ शकते, किंवा हा उद्या लवकर पगार नाही झाला तर हेच पैसे पगार येईपर्यंत पुरतील, असा विचार करून करून मी स्वतःची हौस मौज काहीच केली नाही.
म्हणून आता मी कशातच मागे पाहत नाही. मी म्हणत असते माझे कर्तव्य मी आता पार पाडलेलं आहे. आता मला जसं राहावं वाटलं तसं राहते. पण म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीसाठी समजा आता ज्या गोष्टी आपण तेव्हा नाही केल्या तर काही गोष्टी नाही करता येत. तर ठीक आहे, त्या ज्या करता येते त्या तर आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो की नाही. आता त्यावेळेस कसं आहे म्हणजे आई वडील माझे खूप स्ट्रिक्ट होते, त्यांना आवडत नव्हतं मी असं म्हणजे शाळेमध्ये मुली भाग घ्यायच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नृत्य करण्यात, तर मग ते त्यांना आवडत नव्हतं, तर मी तेवढं काही केलंच नाही. मला खेळाची खूप आवड होती, तर मी खेळलेसुद्धा. अनेक प्रमाणपत्र आहेत माझ्याकडं खेळाचे. आणि आज राहण्याचं जर म्हणताल तर मी मला हवी तशी साडी घेऊ शकते, मी ड्रेस घेऊ शकते, जे मी नाही पहिले घातले. कारण आर्थिक अडचणी लक्षात घेऊनच मी माझ्या हौशी मौशी केलेल्या नाहीत. बाकी काही नाही की मला कुणाचं बंधन होतं किंवा घालू देत नव्हते, असा कोणताही भाग नव्हता. पण एक पैसा वाचवण्यासाठी मी माझी हौस मौज बाजूला ठेवली होती. आज ती मी पूर्ण करतच आहे. प्लीज कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा. तुमचे काही प्रश्न असले तर मला विचारा की ताई काय बोलते बाबा. मी चालू घडामोडीवरच बोलत आहे, मी काही म्हणजे असं काही वेगळं नाही बोलत आहे. कधीतरी असं वाटतं ना की कोणासमोर तरी आपलं दुःख हलकं करावं, तर तुम्ही पण माझी एक फॅमिलीच आहात. माझे भाऊ आहात, बहिणी आहात, काका मामा चुलत्या आई वडील सगळेच आहात तुम्ही माझे. म्हणून तुमच्यासोबत मी हे सगळं दुःख हलकं करते. म्हणजे तुम्ही जर असं करत असाल माझ्यासारखं स्वतःचं मन मारून, तर बिलकुल मारू नका. कारण काय आहे, कधीतरी आपल्याला आपली हौसमौज पूर्ण करावीशी वाटतेच की नाही. म्हणून मी त्या वेळेवर केली नाही, कारण जिम्मेदारी फक्त माझ्यावर होती. मी एकटी होते ना सगळं चालवण्यासाठी. म्हणून मी कशी बचत होईल, कसा पैसा मागे पडेल हे सगळं बघत होते. आता हे माझं स्वतःचं घर आहे बघा, हे सिलिंगचं. तिकडं पण अजून दुसऱ्या 2 रूम आहेत. हे माझ्या मुलाचं बेडरूम आहे. आज मी इथं बसलेली आहे म्हणून इथंच लाईव्हला आलेली आहे. माझा पाठीमागं फोटो दिसतोय माझ्या मुलाचा, लहान होता तेव्हापासूनचे सगळे फोटो मी त्याचे काढलेले आहेत बघा. हे त्याचे लहानपणीचे फोटो आहेत मुलाचे. अगदी तो 1.25 महिन्याचा होता तेव्हापासून मी त्याचे फोटो काढलेले होते. तेव्हापासून मी स्वतःला फार म्हणजे आज तो आता 26 वर्षाचा मुलगा आहे, चांगल्या पदावर कार्यरत आहे, चांगली पगार पण आहे.
आता टेन्शनचं कोणतंच काम माझ्या मागं राहिलं नाही. जेव्हा होतं टेन्शन तेव्हा सुद्धा मी एवढा ताण नाही घेतला की चला जाऊ द्या, जिम्मेदारी आहे, याचं टेन्शन घेऊन कसं चालन. कारण टेन्शन घेतलं असतं तर टेन्शनने माणूस खूप खचतं, आजारी पडतं, तब्येतीवर त्याचे खूप परिणाम होतात. म्हणून मी कधी स्वतःला टेन्शनमध्ये टाकलं नाही. आणि ज्या ज्या वेळेस मला खूप टेन्शन यायचं, ताण यायचा, तणाव यायचा, खूप अस्वस्थ वाटायचं, राग यायचा कधी कधी परिस्थितीचा, आजूबाजूच्या लोकांचा, नातेवाईकाचा, त्यावेळेस मी इतकी रडायची, तुम्हाला सांगते, खूप रडायची मी. आणि रडल्यानंतर कसं व्हायचं की एकदा का माझे म्हणजे आलेला तणाव मी माझ्या रडण्याद्वारे बाहेर काढायची. की रडलं की माणसाचं मन कसं मोकळं होतं आणि माझं तसं व्हायचं. माझा सगळा ताण तणाव निघून जायचा. थोड्या वेळ मी शांत बसायची रडल्यानंतर आणि मग स्वतःचीच मी स्वतः पाठ थापटायची की चल, तुझ्या इतकं म्हणजे कोणीच नाही आहे स्ट्रॉंग, अशी मी स्वतःची समजूत घालायची. कारण विचार करा की वयाच्या 22व्या वर्षी मुलीचे लग्न होत नाही, त्यावेळेस मी ती 4 वर्षाच्या मुलाची आई होते आणि तेव्हापासून मी सगळं करत होते. म्हणजे कष्ट काय आहे, जिम्मेदारी काय आहे, हे सगळं खूप मी अनुभवलं अगदी जवळून. <clears throat> म्हणून कोणी नका का तारीफ करणं आपल्या कामाची, पण आपल्याला माहीत असतं ना की आपण काय काम केलं, कशा पद्धतीने केलं, कशा अडचणी आल्या आपल्या जीवनामध्ये, हे आपल्याला माहिती असतं. म्हणून आपण कधीही कोणी शाबासकी देईल किंवा कोणी आपली प्रशंसा करल, स्तुती करल अशी अपेक्षा मी कधीच ठेवली नाही. कारण माझं काम मी अगदी चोखपणे करायची. कारण आपल्याला माहिती असतं की घर आपल्याला चालवायचं, आपल्या लेकराचं शिक्षण आपल्याला करायचं, येणाऱ्या अडचणी आपल्यालाच सोडायच्या आहेत. आपणच या गोष्टी जर आपण यात हार मानली किंवा आपण घाबरलो किंवा कोणी आपल्याला काय म्हणेल अशी भीती जर मनात ठेवली तर मग आपण डगमगून जाऊ तिथं. आपलं पाऊल कधीच पुढं जाणार नाही. आणि मग आपले स्वप्न, आपल्या लेकराची स्वप्न, त्याची जिम्मेदारी आपण कशी पार पाडू, त्याच्यामुळं एवढं खमकी बनून राहायचं ना, तशीच मी राहिलेली आहे. मी कधी स्वतःशिवाय कधीही कुणाला जास्त महत्त्व दिलेलं नाही आहे. मी, माझा मुलगा, माझं काम, बस. मी एवढ्याच गोष्टीला प्राधान्य दिलं आणि इथपर्यंत मी आलेली आहे. खूप जणांना वाटायचं की आता ही एकटी कशी राहील, एकटी कशी कमवेल, कशी मुलाला शिकवेल, असं भरपूर जणांना वाटत असतं. पण इतरांचा विचार नाही करायचा जास्त.
हे महाराष्ट्र आहे, मराठी लोकांना जी आपली लोकं आहेत त्यांना पुढं चाललेलं व्यक्तीला मागे कसं धरून वाढायचं हे खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणून जास्त लोकांचा विचार नाही करायचा, आपला विचार करायचा. तर आता ह्या एका साडीमुळं मला माझा पूर्ण इतिहास आठवला आणि मी तुमच्यासमोर तो मांडला. आता तुम्हाला कितपत कोणाकोणाला काय वाटतं आणि काय नाही वाटत, प्लीज लाईक कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता मी तुमचा निरोप घेते. सर्वांना शुभ रात्री, गुड नाईट, राधे राधे, श्री स्वामी समर्थ.